नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपली लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे शेतकरी मित्रांनो. तर आज 10 तारीख आहे शेतकरी मित्रांनो आणि आज गुरुपौर्णिमा आहे. सर्व शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना गुरुपौर्णिमेच्या मंगल कामना आहे शेतकरी मित्रांनो. पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या मंगल कामना आहे. तर आज पौर्णिमा आहे, आज दिवसही चांगला आहे आणि आजचं वातावरण शेतकरी मित्रांनो आहे, आज शेतामध्ये चांगलं गमत पण आहे आणि आपलं तण नाशक 5 तारखेला जे मारलं होतं ते पण सक्सेसफुल झालेलं आहे. बघा, पहिले तुम्हाला तणकट तणकटच दिसे, आता सोयाबीनचे तास दिसत आहे आणि तणकट पूर्ण संपलेला आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण एक विषय आहे शेतकरी मित्रांनो आपला, की शेतकरी मित्र कमेंट करतात की बा तण nashk, Soyabin तणनाशकामध्ये कीटकनाशक फवारता येईल का मिक्स करून. याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करणं मात्र विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, औषध म्हणजे फवारणीचा जो कालावधी असतो शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावर कोण्या कालावधीमध्ये कोणता रोग येतो हे फार महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच कालावधीमध्ये त्याच कीटकनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. जसं आता आपण पेरणीपासून 20 दिवसपर्यंत, म्हणजे पेरणीपासून 20 दिवसाच्या आत, 20 दिवसाच्या आत कोणती फवारणी करावी. Soyabin पिकावर पहिली फवारणी येते तणनाशकाची, कारण की आपल्या पिकामध्ये तणकटाचं नियोजन करणे हे फार महत्त्वाचं आहे. जर तणकटाचं नियोजन नाही झालं तर समोर त्या तणकटावर जे येणारे काही जे कीड आहे त्याचा प्रादुर्भाव जास्त आपल्या शेतामध्ये वाढू शकतो. पिकावर तर येतोच, पिकावर तर येणारच आहे कीड, पण तणकटामुळे जे तणकट आहे त्याच्यावरही कीड आकर्षित होते आणि आपल्या पिकाचे नुकसान करते. तर सर्वात पहिले आपलं मेन काम आहे तणकटाचं नियोजन करणे, म्हणजे 20 दिवसाच्या आत, 20 दिवसाच्या आत नसन झाले 20 ते 25 दिवसाच्या आत तुम्ही तणकटाचं नियोजन करू शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलंच आहे की मेन काम आहे तणकटाचं नियोजन करणे. 20 ते 30 दिवसाच्या आत म्हणजे एका महिन्याच्या आत जर आपण Soyabin पिकाचं तणकटाचं नियोजन केलं तर आपल्या पिकामध्ये तणकट होणारच नाही. जर काही राहिलं, काही पर्सेंटेज राहतेच, पण तिथलं काही उत्पादनाला काही धोका पडत नाही. आणि नंतरची स्टेप आहे शेतकरी मित्रांनो दुसरी फवारणी 25 ते 30 दिवसाच्या आत, 25 ते 30 दिवसाच्या आत शेतकरी मित्रांनो तेव्हा कीटकनाशकाची फवारणी करा. तेव्हाच चक्रभुंगा आणि खोडमाशी या किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो आपल्याला 25 ते 30 दिवसाच्या आत. काही सोयाबीनमध्ये 20 ते 25 दिवसाच्या मधात कालावधीत तुम्हाला चक्रभुंगा खोडकिड्याची प्रादुर्भाव दिसून येतो. तर याच्यासाठी याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला पहिली पायरी ओलांडावी लागेल. म्हणजे कसं, जमीन चांगली मशागत करणे, शेतातला काडी कचरा चांगल्या तऱ्हेने वेचून घेणे आणि जर तुम्हाला पिकामध्ये चक्रीभुंगा जर दिसत असेल त्याचे शेंडे मोडून नाहीसे धुऱ्यावर फेकून देणे. शेतकरी मित्रांनो, झाडंही जिवंत राहते आणि ज्या झाडाला जे शेंगा लागले त्या पण शेंगा भरते. जर चक्रीभुंगा जर तुमच्या सोयाबीनमध्ये लागत असेल आणि तुम्ही जर शेंडा तोडला नाही शेतकरी मित्रांनो तर झाड पूर्ण वाहते आणि शेंगा नाही भरत. तर याचा जर प्रादुर्भाव जास्त होत असेल शेतकरी मित्रांनो चक्रीभुंगा खोडकिड्याचा, तुम्ही याच्यासाठी अलिका आहे याची फवारणी करू शकता. बरेचसे औषध आहे मार्केटमध्ये, त्या तुम्ही नियंत्रित करून चक्रीभुंगा खोडकिड्याचं नियंत्रण करू शकता. आणि प्रश्न उरला शेतकरी मित्रांनो की आपण तणनाशक आणि कीटकनाशक याची फवारणी औषध मिक्स करून फवारणी करू शकत नाही का? नका करू शेतकरी मित्रांनो, कारण की तुमचा काहीच उपयोग होणार नाही कीटकनाशकाचा. सांगतो मी माझा अनुभव सांगतो शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मिक्स करून फवारतात पण नंतर त्यांच्या शेतामध्ये जर गेलं खोडकिडा चक्रभुंगा नक्की दिसतो. कारण की एक कारण आहे याच्यात तुम्हाला सांगतो बघा. आपण तणनाशकाची फवारणी करतो, फवारणी केल्यावर कोणतेही तणनाशक मारा तुम्ही सोयाबीन पिकावर, शकट मारा, ओडीसी मारला, पर्ज मारा, शटडाऊन मारा, कोणतेही बरेचसे आहे, परशूट मारा. तर हे जे काही तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो, या तणनाशकांना सोयाबीन पिकाला शॉक बसतो. समजा आता मी हे पर्ज नावाचं तणनाशक मारलं शेतकरी मित्रांनो, बघा या पर्ज नावाच्या तणनाशकाने काय झालं, पिकाला पानं पिवळे पडले ना पानं पिवळे, काही हिरवट आहे आणि काही भाजल्यावानी झाले. तर सोयाबीन पिकाला पानच नाही राहिले तर नाशक जे आहे कशा तऱ्हेने काम करेल? जोपर्यंत आपल्या जे सोयाबीन पीक आहे, हे जे क्रॉप आहे, याला जोपर्यंत पानं राहतील तोपर्यंत आपल्या कोणतीही फवारणी करा तर सक्सेसफुल होईल. याला पानच नाही राहिले तर कोणत्या कामाची गोष्ट आहे नाही का? आपण फवारणी करतो आणि पान जोडून जाते आणि ते कीटकनाशक कुठून जाईल, कोणत्या आणि कोणतं कीट त्या पानावर येईल, कोणतं सोयाबीनच्या पिकावर ते कीड खोड किडा माशी येईल का, काही फायदा होईल का? आता समजा आता आपण तणनाशक, जसं मी आता 5 तारखेला तणनाशक मारले, आज 6वा दिवस आहे, ऊनही तपत आहे, वातावरण क्लिअर आहे. आता जसजशी ऊन तपेल तस तसं वाढेल, याला नवीन पानं येईल, याची वाढ होईल.
आज 21 दिवस झाले माझ्या Soyabin, दोन व्हेरायटी आल्या आहे, याला 21 दिवस झालेले आहे. तर आता 25 ते 30 दिवसाच्या आत याला फवारणी कीटकनाशकाची, कारण की याला आता नवीन पानं येणार, जे काही नवीन आहे वाढ होणार, तर तवा याच्यावर आकर्षित करणार शेतकरी मित्रांनो. कारण की नवीन पानावर नवीन हिरवं दिसते, जिथलं काही पीक आपलं हिरवं दिसन तिथलं पीक आकर्षित होते, अळी आकर्षित होते, खोडकिडा आणि चक्रभुंगा त्याच्यावर आकर्षित होते. तेव्हा कुठं फवारणी करावी आपण. जसं तुमची पराठी आणि Soyabin शेंगा भरण अवस्थेत, चलप अवस्थेत हिरवंगार राहते आणि वातावरण टेम्परेचरमध्ये वाढ राहते, लगेच तुम्हाला उंटवडी दिसते शेतकरी मित्रांनो. आणि जे Soyabin दाट Soyabin आहे तिथं व्हाईट फ्लाय दिसते, म्हणजे पांढरी म्हशी आली चलप आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत तर तुम्हाला Soyabin पिवळं पडताना दिसते. का दिसते? ते पहिले हिरवं असते, त्याच्यावर आकर्षित होते. याला पानच नाही राहिले तर काय शेंगाही नाही भरत ना, काहीच नाही, वाढही नाही होत पिकाची. आणि आपले जे काही आपण औषध आणतो तण nashk, म्हणजे समजा कीटकनाशक आणतो, एक कीटकनाशक जोपर्यंत पाना आहे पानावरच फवारू ना आपण, तेव्हाच कुठं त्याचा रिझल्ट येतो नाही का. आंतरप्रवाही औषध का मारतो आपण? त्या पानातून गेलं पाहिजे. आणि काही जे काही कीड शोषण करतात रस, ते जे काही रस शोषण केल्यानंतर ते किडी मरतात, कारण की आंतरप्रवाही औषध पहिलेच गेलं राहते. याला पानच नाही राहिले तर कोणता फायदा होईल? म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही तणनाशकामध्ये नुसतं तणनाशकच फवारा आणि परफेक्ट रिझल्ट घ्या. आणि तणनाशकमध्ये कीटकनाशक जर मिळवलं तर कोणतं क्रिया होते त्याच्यावर, कोणतं विघटन होते हे काही आपल्याला माहीत नाही. पण काही तज्ज्ञ लोक सांगतात शेतकरी मित्रांनो की तणनाशकामध्ये तुम्ही कीटकनाशक मिक्स करू शकता. तर तुम्हाला जर मिक्स करायचं असेलच तर तज्ज्ञाचा सल्ला घ्या, तेव्हाच कुठं मिक्स करा, नाहीतर असं स्वतःहून तुम्ही मिक्स काही करू नका. मी तर कोणतंच तण nashk मिक्स करत नाही आणि कोणत्याही कीटकनाशकमध्ये कोणतंही कीटकनाशकही मी त्याचा मिक्स करत नाही शेतकरी मित्रांनो. स्पेशलच वेगवेगळं औषध तुम्ही माझी फवारणी बघितली असेल, औषध जेव्हा तयार करतो ते कृती बघितली असेल, 2-2 3-3 बकेटा राहते माझ्या आणि वेगवेगळं राहते. आणि एका पंपामध्ये ते सबन वेगवेगळं टाकल्या जाते आणि लगेच फवारणी केली जाते ताबडतोब. असं मिक्स करून एका जागी जास्त वेळपर्यंत ठेवल्या जात नाही, इथला फरक पडतो शेतकरी मित्रांनो. कधीच म्हणजे आता समजा आता तुम्हाला जर तण nashk फवारणी करायची आहे, तणनाशकाचा कालावधी कसा असतो, समजा तुम्ही पेरणीपासून 20 दिवसाच्या आत तुम्ही केव्हाही फवारणी करू शकता. म्हणजे 20 दिवसाच्या आत म्हणजे केव्हाही फवारणी केव्हा करायची, समजा आता तुमचे पिकाले 15 दिवस झाले, 15 ते 20 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये तुम्ही फवारणी करून घ्या. नंतरची स्टेप आहे शेतकरी मित्रांनो कीटकनाशक, खोडकिडा, चक्रभुंगा, याला 25 ते 30 दिवसाच्या आत तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करू शकता. कारण की आपल्याला 15 ते 20 दिवस या कालावधीमध्ये तणनाशकाची फवारणी करतो, पानं पूर्ण भाजून जातात, पिवळी पडतात, त्याला नवीन पानं यायला 8-10 दिवस लागेलच नाही का. जसे आता मी 15 तारखेला फवारणी करली, आता याच्यात 10 दिवस टाका, 15 आणि 10 25, आता 25 ते 30 दिवसाच्या आत आपण कीटकनाशकाची फवारणी पहिली फवारणी करणार आहोत. तर तेव्हाच त्याच्या नवीन पानावर चक्रभुंगा, खोडमाशी हे आकर्षित होते शेतकरी मित्रांनो. याच तो कालावधी असतो, प्रत्येक याचा कालावधी असतो, पिरियड असतो, तेव्हाच फवारणी करा, अन्यथा फवारणी करू नका. जसं समोर आता अळी येईल, अळी एका मीटरमध्ये जर तुम्हाला 3-4 अळ्या दिसत असेल तेव्हा तुम्ही अळीची फवारणी करा. एकट दुक्कट दिसत केली फवारणी नाही करू नका शेतकरी मित्रांनो. अशानं तर शेतीच नाही परवडायची शेतकरी मित्रांनो, नाही का. तर करू नका तुम्ही, मिक्स काही करू नका. पण तुम्हाला जर एकत्र करायचं आहे तर तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो, तज्ञाचा सल्ला घेऊन. बरेचसे तज्ञ शेतकरी आहे, ते तज्ञाचा सल्ला घेऊनच मिक्स करतात आणि कोणतं औषध कोण्या औषधमध्ये मिक्स होते हे पण माहीत असणे गरजेचे आहे, नाहीतर Soyabin आपलं जळून खाक होऊ शकते. आता एक मोठं तणनाशक बनवू शकते नाही का, ते कसं फवारायचं, किती मिली टाकायचं, काय टाकायचं याचंही माहिती असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबतो शेतकरी मित्रांनो. वातावरण पोषक पौर्णिमा आहे, चांगला दिवस आहे बघा, सूर्य निघाला आहे आणि तुम्हाला पुन्हा शेतकऱ्यांना माझ्याकडून मंगल कामना देतो शेतकरी मित्रांनो गुरुपौर्णिमेच्या. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की लाईक, सबस्क्राईब, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो. कमेंट करणं मात्र विसरू नका. आणि आपल्या आपली माती आपले लोक या फेसबुक पेजलाही फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.